नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आजच्या या नव्या कोऱ्या भागात Book Summary By SHREYAS तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल आणि त्यांच्या एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, जे वाचताना असं वाटत नाही की आपण काहीतरी वाचतोय, तर असं वाटतं की आपण आपल्याच घरातल्या, आपल्याच आजूबाजूच्या माणसांशी बोलतोय. एखादी व्यक्ती जेव्हा श्रीमंतीने खूप मोठी असते, तेव्हा तिचे पाय जमिनीवर राहणं कठीण असतं असं म्हणतात. पण जेव्हा तीच व्यक्ती इन्फोसिससारख्या साम्राज्याची सर्वेसर्व असूनही एका साध्या सुती साडीत अत्यंत नम्रपणे जगाला माणुसकीचे धडे देते, तेव्हा त्या व्यक्तीचं मोठेपण शब्दांत मांडता येत नाही. हो, तुम्ही बरोबर ओळखलत. आज आपण बोलणार आहोत Sudha Murty आणि त्यांचं गाजलेलं पुस्तक गोष्टी माणसांच्या, मूळची वाईज अँड अदरवाईज यावर. हे पुस्तक म्हणजे फक्त कथांचा संग्रह नाही, तर हा भारतीय समाजाचा, इथल्या मानसिकतेचा आणि मानवी स्वभावाचा एक आरसा आहे. मिनिटांच्या या प्रवासात आपण या पुस्तकाचं सखोल विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. जेव्हा आपण सुधा मूर्तींचं नाव घेतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक शिक्षिका, एक समाजसेविका की एक लेखिका? खरं तर त्या या सगळ्याच्या पलीकडे आहेत. त्या एक उत्तम निरीक्षक म्हणजेच ऑब्झर्वर आहेत. गोष्टी माणसांच्या हे पुस्तक लीना सोहोनी यांनी मराठीत अनुवादित केलं आहे, पण त्याचं मूळ इंग्रजी नाव आहे वाईज अँड अदरवाईज. नावातच किती गंमत आहे बघा. वाईज म्हणजे शहाणे आणि अदरवाईज म्हणजे बाकीचे. Sudha Murty इन्फोसिस फाउंडेशनच्या कामानिमित्त भारतभर फिरल्या, हिमालयाच्या कुशीपासून ते केरळच्या समुद्रकिनाऱ्यापर्यंत आणि ओडिसाच्या आदिवासी पाड्यांपासून ते अमेरिकेच्या चकचकीत शहरांपर्यंत. या प्रवासात त्यांना जी माणसं भेटली, जे अनुभव आले, ते जसेच्या तसे त्यांनी या पुस्तकात मांडले आहेत. या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की इथे सुधा मूर्तींनी स्वतःला हिरो बनवलेला नाही. त्या फक्त एक सूत्रधार आहेत. त्या आपल्याला सांगतात की शिक्षण आणि शहाणपण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एखादा माणूस खूप शिकलेला असूनही खोटा विचार सांगू शकतो आणि एखादा अशिक्षित आदिवासी माणूस जीवनाचं सर्वात मोठं तत्वज्ञान अगदी सहज शिकवून जातो. पुस्तकात एकूण एक्कावन्न छोटे मोठे अनुभव आहेत, पण ते अनुभव तुम्हाला अंतर्मुख करतात. का? कारण ते सत्य आहेत. त्यात कल्पनेचा रंग नाही, तर वास्तवाची धग आहे. चला, पुस्तकातल्या काही अशा प्रसंगांवर नजर टाकूया जे मानवी स्वभावाचे विविध पैलू उलगडतात. तुम्हाला पुस्तकातला तो प्रसंग आठवत असेल किंवा नसेल वाचलं तर ऐका, जिथे Sudha Murty एका रेल्वे स्टेशनवर असतात. तिथे एक तरुण तिकीट नाही म्हणून टीसीला गयावया करत असतो. सुधाताईंना त्याची दया येते आणि त्या त्याचे पैसे भरतात.
तो मुलगा म्हणतो, मॅडम, मी तुमचे पैसे नक्की परत पाठवेन. आपल्याला वाटतं, वाह, माणुसकी जिवंत आहे. पण वास्तवात काय होतं? तो मुलगा कधीच पैसे पाठवत नाही. उलट दुसऱ्या एका प्रसंगात एक गरीब आदिवासी म्हातारा, ज्याच्याकडे खायला अन्नाचा कण नाही, तो सुधाताईंनी केलेली मदत स्वीकारताना हजार वेळा विचार करतो आणि बदल्यात त्यांना जंगलातली आंबट फळं भेट म्हणून देतो. कारण काय? तर कुणाचं फुकट काही घेऊ नये हा त्याचा संस्कार. इथे लेखिका आपल्याला विचारायला भाग पाडते, श्रीमंत कोण आणि गरीब कोण? जो पैशाने गरीब आहे पण स्वाभिमानाने श्रीमंत आहे तो, की जो सुटाबुटात आहे पण ज्याची नियत खराब आहे तो? असेच अनेक विरोधाभास या पुस्तकात आहेत. एका गोष्टीत मुलगा आपल्या म्हाताऱ्या वडिलांना काशी यात्रेच्या बहाण्याने सोडून जातो, तर दुसऱ्या गोष्टीत एक भिकारी आपली अर्धी भाकरी दुसऱ्याला देतो. हे पुस्तक वाचताना आपल्याला सतत जाणवतं की माणसाला ओळखणं किती कठीण आहे. चेहऱ्यावर जे दिसतं ते मनात असेलच असं नाही. सुधा मूर्तींची लेखनशैली इतकी साधी आहे की त्या क्लिष्ट मानवी वर्तनाचं विश्लेषण अगदी सोप्या शब्दांत करतात. त्या कुठेही जजमेंटल होत नाहीत, त्या फक्त आरसा धरतात. आता आपण पॉडकास्टच्या थोड्या गंभीर भागाकडे वळूया. गोष्टी माणसांच्या हे पुस्तक फक्त कथा सांगत नाही, तर ते समाजसेवेचं खरं रूप उघड करतं. आपल्याला वाटतं समाजसेवा म्हणजे काय? चार कपडे वाटणे किंवा देणगीचा चेक देणे. पण सुधा मूर्तींचे अनुभव सांगतात की समाजसेवा हे एक दुधारी शस्त्र आहे. पुस्तकात एक प्रसंग आहे जिथे सुनामी किंवा पूरग्रस्त भागासाठी लोक मदत पाठवतात. पण ती मदत काय असते? फाटके कपडे, वापरलेली आणि नको असलेली भांडी. जणू काही लोक आपली घरं साफ करण्यासाठी ती मदत पाठवत आहेत. हे वाचताना शर्मेने मान खाली जाते. आपण दान करतोय की कचरा फेकतोय? तसंच जेव्हा त्या शाळांमध्ये संगणक वाटपासाठी जातात, तेव्हा तिथल्या मुख्याध्यापकांचा आणि राजकारण्यांचा हव्यास कसा आडवा येतो हे त्या मांडतात. हे वास्तववादी चित्रण आपल्याला अस्वस्थ करतं. इथे लेखिकेचा उद्देश व्यवस्थेवर टीका करणे हा नाही, तर आपली मानसिकता बदलणे हा आहे. त्या सांगतात की कृतज्ञता हा गुण दुर्मिळ होत चालला आहे. अनेकदा ज्यांना मदत मिळते ते मदत करणाऱ्यालाच गृहीत धरतात. पण त्याचवेळी अशीही माणसं भेटतात जी अंधारात प्रकाशाचा किरण बनतात. जसं की ती एक शिक्षिका जी पगार नसतानाही फक्त मुलांच्या प्रेमापोटी वर्षानुवर्ष शिकवत असते. म्हणजेच हे पुस्तक वाईज म्हणजे शहाण्या आणि अदरवाईज म्हणजे बाकीच्या अशा दोन्ही प्रकारच्या लोकांचा संतुलन साधतं. समाजाचं हे वास्तववादी चित्रणच या पुस्तकाला बेस्ट सेलर बनवतं. आता प्रश्न असा पडतो की हे पुस्तक आज दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये वाचणं का गरजेचे आहे? आज आपण सोशल मीडियाच्या जगात आहोत, जिथे सगळंच फिल्टर्ड आहे. छान फोटो, छान स्टेटस. पण गोष्टी माणसांच्या हे पुस्तक अनफिल्टर्ड आहे. सुधा मूर्तींची भाषाशैली पहा, अत्यंत साधी, प्रवाही आणि थेट हृदयाला भिडणारी. मराठी अनुवादक लीना सोहोनी यांनी त्याचं रूपांतर इतकं सहज केलं आहे की हे पुस्तक मूळ मराठीच वाटावं. यात बोजड शब्द नाहीत, अलंकार नाहीत, आहे तो फक्त संवाद.
एखाद्या आजीने आपल्या नातवंडांना सांगावं तशा या गोष्टी आहेत, पण त्या गोष्टींमध्ये जीवनमूल्य दडलेली आहेत. आजच्या धावपळीच्या जगात जिथे आपण माणसांना वस्तूसारखं वापरतो आणि वस्तूंवर माणसासारखं प्रेम करतो, तिथे हे पुस्तक आपल्याला जमिनीवर आणतं. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की एक, डिग्री म्हणजे शिक्षण नव्हे. दोन, श्रीमंती बँकेतल्या पैशात नसते, ती समाधानात असते. आणि सर्वात महत्त्वाचं, मदत करताना अपेक्षा ठेवायची नसते. श्रोते हो, काही मिनिटांच्या या प्रवासात आपण सुधा मूर्तींच्या गोष्टी माणसांच्या या पुस्तकाचा धावता आढावा घेतला. पण मी तुम्हाला एक सांगू, माझ्या या काही मिनिटांच्या बडबडीपेक्षा तुम्ही स्वतः ते पुस्तक हातात घेऊन वाचणं जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही ते वाचाल तेव्हा तुम्हाला त्यातले काही प्रसंग स्वतःच्या आयुष्याशी जोडलेले वाटतील. कदाचित तुम्हाला तुमचा एखादा शेजारी आठवेल किंवा ऑफिसमधला सहकारी किंवा कदाचित स्वतः तुम्हीच. Sudha Murty म्हणतात, आयुष्य ही एक शाळा आहे आणि माणसं ही आपली पुस्तकं आहेत. जोपर्यंत आपण माणसांना वाचायला शिकत नाही, तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने साक्षर होत नाही. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं? आणि जर तुम्ही हे पुस्तक आधीच वाचलं असेल तर त्यातली कोणती गोष्ट तुमच्या काळजाला भिडली, हे आम्हाला कमेंट्समध्ये किंवा मेसेज करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या पुस्तकासह, एका नव्या विषयावर आणि सखोल संवादासाठी. तोपर्यंत वाचत रहा, विचार करत रहा आणि मुख्य म्हणजे माणुसकी जपत रहा. मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.